नाव सांगा दीदी.
नमस्कार, माझं नाव रचना रवींद्र बल्लाळ. मी इयत्ता 8वी इयत्तेत शिकते. शेवटी कार्यक्रमाची सांगता करताना भारतरत्न, विश्वरत्न, माननीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक कविता बोलून दाखवते. पै पैसा लावला भीमाला, पै पैसा लावला भीमाला, तिने थापल्या कित्येक गोवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, अहो फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या या आजच्या नवऱ्या. प्रेम तर सगळेच करतात, अहो प्रेम तर सगळेच करतात, पण जिच्याकडून ममता मिळते तिला माता रमाई म्हणतात, तिला माता रमाई म्हणतात. तेलाने तर दिवे सगळेच लावतात, अहो तेलाने तर दिवे सगळेच लावतात, पण जो पाण्याला आग लावतो त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. जय भीम.
Very good.
Hello. आज आपल्या या पंचशील प्रसारक मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण या ठिकाणी सादर करत आहोत आणि या जयंती महोत्सवामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तथागत गौतम बुद्धांचा हा जो धम्म आहे हा विज्ञानवादी धम्म आहे, हा सर्वांनी समजून घ्यायचा आहे, कारण विज्ञानावर आधारित असाच धम्म आहे. आपल्या धम्मामध्ये कुठल्याही देवी किंवा देव यांना थारा नाही. हे आज आपल्याकडे आलेले आदरणीय रणदिवे सर आणि खटावकर साहेब आणि त्यांची नात यांनी या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. तर आपणही या विज्ञानवादी धम्माची साथ द्यावी आणि अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी आपल्या साताऱ्यातून एक व्यक्ती, महान व्यक्ती हुतात्मा झालेला आहे, त्यांची आठवण ठेवून आपण सर्वांनी तथागतांच्या विज्ञानवादी धम्माच्या पाठीमागे जावं आणि कुठल्याही देवी देवतांचं अनुकरण करू नये असे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. साहेब रणदिवे साहेब, खटावकर साहेब, आमच्या 1915 साली जवळजवळ आम्ही आमच्या सर्व वसाहतीमधून 38 देवारे बाहेर काढलेले आहेत. स्वतः येऊन लोकांनी इथं स्टेजवर आणून दिलेले आहे. तर आमची जी सगळी बौद्ध वसाहतींमधील जे बौद्ध उपासक उपासिका आहेत ते बुद्धाच्या चरणी आणि लीन झालेले आहेत आणि यापुढे राहणार आहेत. साहेब, आपण दोघांनी येऊन हा जो कार्यक्रम आमच्या इथं सादर केला आणि आम्हाला या अंधश्रद्धेतून मुक्तीचा मार्ग दिला त्याबद्दल आभार नंतर मानणार आहेत जालिंदर मस्के. पण आपला कार्यक्रम उत्कृष्ट झाला त्याबद्दल, आपण आला त्याबद्दल आणि एक चांगला प्रयोग या ठिकाणी आमच्यासमोर सादर केला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. जय भीम.
हे काय?
पाण्याची बॉटल.
काय? त्याला म्हणतात चिकित्सा. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महामानवाने जलकन्यांसाठी आपलं आयुष्य वेचलं या सर्व महामानवांच्या आचरण विचारांना प्रथम अभिवादन करतो. आज खरं घरच्याच लोकांचा आभार मानण्याची एक आनंदमय गोष्ट माझ्या जीवनात आली. त्याचं कारण असं सांगतो, 1989 ते 1995 या काळात मी <clears throat> अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातारामध्ये काम करत होतो आणि त्याला महत्त्वाचं योगदान आहे. तिथं जे बसलेले आहेत विलास मस्के, ते माझे काका लागतात. मुंबईतच त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करायला सुरुवात केली होती. त्यावेळेस तिथं त्यांचे अध्यक्ष होते श्याम मानव. मुंबईतून साताऱ्यात आल्यानंतर <clears throat> त्यांना इथं <clears throat> शोध लागला की साताऱ्यातसुद्धा या समितीचं काम चालतं आणि त्यांनी तिथं जायला सुरुवात केली. दर बुधवारी मुक्तांगण LBS college तिथं मुक्तांग म्हणून मुक्तांगण एक संस्था आहे, तिथं हा कार्यक्रम व्हायचा. काही दिवसांनी यांच्याबरोबर माझा परिचय झाला आणि मी तिथं जायला लागलो. तर 5-7 वर्ष मी जे या कायद्यासाठी शहीद झाले असे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्याबरोबर मला काम करण्याचा योग आला. डॉक्टरांना मी अगदी समोरून पाहिलेलं आहे, त्यांच्या गाडीत फिरलेलो आहे आणि त्यांच्याबरोबर विविध विविध ठिकाणी हल्लाबोल वगैरे या कार्यक्रमात सहभागी मी आणि विलास झालेलो आहे. म्हणून मला असं वाटतं की ही माणसं माझ्या घरची माणसं आहेत. तर श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. श्रद्धा म्हणजे काय? तर श्रद्धा म्हणजे विश्वास किंवा चिकित्सा. आपल्या घरातले जे कुटुंब असतं, आपले आई वडील, घरातली इतर माणसं, याच्यावर आपली श्रद्धा असते, म्हणजे विश्वास असतो.
आणि अंधश्रद्धा म्हणजे काय, त्यात सुद्धा एक श्रद्धा हा शब्द आला आहे, त्यात बी विश्वास आहे, पण तो अंधविश्वास नसावा. अंध म्हणजे काय की ज्या गोष्टीची चिकित्सा न करता आपण त्यावर विश्वास ठेवतो आणि एक म्हणतोय म्हणून त्याच्या मागं पळत जातो, याला म्हणतात अंधश्रद्धा. आता आपल्याला माहिती आहे की काही ठिकाणी गणपती दूध पितो हे आपण ऐकलेलं आहे. तेव्हा हा समाज असाच आहे की गणपती दूध पितो तर पितो, अजून 10 ठिकाणी गणपतीने दूध प्यायला सुरुवात केलेली असते. पण आपला धर्म तसा नाही. आपला धर्म गौतम बुद्धाने दिलेला हा विज्ञानवादी धर्म आहे. आणि विज्ञानवादी धर्म गौतम बुद्ध काय म्हणतात, तर मी म्हणतो म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही चिकित्सा करा आणि तुम्हाला जर पटलं तर ते मान्य करा. असा आपल्याला धर्म, एक विज्ञानवादी धर्म बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि याच धर्माचं एक उत्कृष्ट कार्य या प्रयोगाद्वारे आपल्यासमोर भगवान रणदिवे सर, प्रत्यक्ष भगवान, ज्याला आपण देव म्हणतो, प्रत्यक्ष भगवान म्हणजे देवाने येऊन सांगितलं की इथं काय अंधश्रद्धा नसते. त्यांना आता मी तात्पुरतं भगवान रणदिवे बाबा असं म्हणतो, कारण त्यांनी आपल्या इथं काही प्रयोग करून दाखवलेले आहेत. आणि हे प्रयोग करत असताना त्यांनी त्याच्या मागची कारणं ही सुद्धा सांगितली आहेत. की प्रत्येक गोष्टीमध्ये यापूर्वी आम्ही विलास मी असे प्रयोग केलेले आहेत की कापूर खाणे. आता कापूर खाताना माझा थोडासा वेळ चुकला होता, कारण त्याचे एक टायमिंग असतं, त्या टायमिंगमध्ये जर खाल्लं तरच ते भाजत नाही. ट्यूबलाईटच्या काचा खाणे, बलच्या काचा खाणे, अंगावर ते आपण पोतराज बघतो ना, पोतराज अंगावर आसूड मारून घेतो, हे सुद्धा प्रयोग आम्ही केलेले आहेत. परत स्वतःला जाळून घेणे, अंगाचा केससुद्धा जळत नाही, परंतु आपण ते अंगावर बोळे फिरवत असतो. असे प्रयोग यापूर्वी आम्ही केलेले आहेत आणि याच्या पाठीमागचं शास्त्रीय कारणंसुद्धा मला माहिती आहेत, म्हणून मी माझ्या अंगात येत नसताना सुद्धा इथं माझ्या अंगात येतं म्हणून मी उभा राहिलो. आणि अंगात येण्याची ॲक्टिंग का जमली याचं कारण असं आहे की आमच्या घरातच अंगात येत होतं, माझ्या वडिलांच्या अंगात यायचं आणि दर मंगळवारी शुक्रवारी अगदी इतकी गर्दी असायची की आम्हाला जेवायला वेळ नसायचो. आणि त्यावेळेस मी बघितलं, ह्यांनी सांगितलं आता काय काय उदाहरणं कसं होती, कोणाचा बैल गेला, कोणाची गाय गेली, कोणाची म्हैस गेली. एक तर असं आमच्याकडे आलं होते गाय म्हैस आमची शेळीच मुतत नाही. <laughs> त्याला आमचे तात्या काय करणार? तात्या देवऋषी होते आमच्या. तात्याने आपलं नेहमीप्रमाणे सांगितले एक काय ते लिंबू घे, त्याच्यात तीन पाकी कर, हळद कुंकू काळा लावून ते तिखटण्यात टाक. ते टाकलं. आता झालं होतं काय, शेळीला किती वेळ थांबणार ती, लघवीला आला असेल, दुसऱ्या दिवशी पळत आली ती, काल शेळीनं लघवी केली. म्हणजे असे जे प्रश्न देवाला बी सुटत नाहीत किंवा सोडवणाऱ्याला पण अडचण येईल असे प्रश्न घेऊन यायचे त्यावेळेस. तर <clears throat> असं हे अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे काय? निर्मल म्हणजे निर्मळ म्हणजे स्वच्छ. निर्मूलन करणे म्हणजे आपल्या मनातून त्या अंधश्रद्धा काढून टाकणे. आता खरं म्हटलं आपण काय सुधारणार नाही, इतके आपण प्रयोग बघितले, सगळं काय केलं, पण आपल्यात बदल काय होणार नाही. पण हा बदल करावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. तर आपल्या इथं आज भगवान रणदिवे बाबा यांनी आपल्याकडे येऊन जे प्रबोधन केलं, विज्ञान दृष्टिकोन सांगितला, बुवा बाबा आपल्याला कसे फसवतात याचं आपल्याला उत्कृष्टपणे मार्गदर्शन केलं, याबद्दल रणदिवे बाबांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आलेले खटावकर सर, आज खटावकर सरांनी असं सांगितलं की संमोहन काय असतं आणि संमोहनात आपण कसे वाहत जातो. वाहत जातो याचा अर्थ असा आहे की संमोहन कोणावर होतं की ज्याची बुद्धी एकाग्र असते अशा माणसाचं संमोहन होतं. जो माणूस कधीही एकाग्र होत नाही त्याला कोणीही संमोहित करू शकत नाही, हे त्यांनी आज आपल्याला या कार्यक्रमातून दाखवून दिलेलं आहे. तर या कार्यक्रमाला दोघेही उपस्थित राहिले आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची नात, त्यांनी आज ह्या नातीने जे अवघड कडी असते ती कडी परत गुंतवायची होती. आमच्याकडे बरेच पैलवान आले, बुद्धिवान आले, कोणाला काय जमलं नाही, पण त्यात एक टेक्निक आहे, ते तिने सोडवून दाखवलं, तर तिचंही आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर उमेश मस्के यांनी या नारळातून ज्वाला कशी निघते याचं जे विश्लेषण केलं, एक शास्त्रीय विश्लेषण होतं, चांगल्या पद्धतीचं विश्लेषण हे आपल्या सर्वांना कळेल अशा भाषेत. पण कसं आहे की शास्त्रीय भाषा ही थोडी कळायला अवघड असते, पण फार सोप्या भाषेत त्यांनी आपल्याला हे सांगितलं. त्यांचंही मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आपण इथं आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेला आहात. आता आपल्याला 12 वाजेपर्यंत वेळ काढायचाच आहे, पण कार्यक्रम आता संपलेला आहे, कारण अजून प्रत्येकाला जायचं आहे, जेवायचं आहे.